फोर प्रतिबिंब जनमानसांचे.
आता आज आपण सगळे व्यापारी बांधव इथं जमलेलो आहोत. शनिवारच्या दिवशी काय घटनाक्रम घडलं, कसं घडलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. राऊत शेठ, आता आम्ही काय त्याच्यामध्ये लय खोलात जात नाही, पण आमची तुम्हाला आता तुम्ही आपल्यातले आहेत म्हणून आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही अशा कुठल्याही लोकांना इथं पाठीशी घालू नका, जेणेकरून आपल्या
अरे हिंदू नायक आमदार संग्राम भाई जगताप, तुम आगे बढ़ो.
तुमच्या कुठल्या कृत्यामुळं आपल्या महिला भगिनीच्या अंगावर त्याची हात टाकायची हिंमत होईल. ती अशी हिंमत नाही आली, फक्त तुमचं पाठबळ असल्यामुळे झालेली. तुमचं काय भांडण असेल ना ते तुम्ही तुमचं खाजगीत बसून करा, आपल्या आपल्यात कुठे नाही नाही जे असेल नाही नाही सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे इथं काय विषय काय नाही, त्यात मी काय बोलत नाही.
नाही इथून पुढे या गोष्टी सहन केल्या जाणार नाही. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून
पण तुमचं जे असेल तुम्ही खोलीत बसा, कुठं मटवायचं तुम्ही त्यांच्या कुटुंबावर बसा, तुमचं काय मिटलं नाही मिटलं, पण ते लोक काय तुम्ही पुढं घालू नका. तुम्हाला सांगतो की हे बरोबर नाही, हे तुमच्यामुळे हिंमत झाली आणि तुमच्यामुळे फार जास्त पुढे जाता येईना.
असं कोणी जर
पण तुम्हाला सांगतो याच्यानंतर आता अतिक्रमणचं आम्ही जे अतिक्रमण म्हणण्यापेक्षा ज्या गाड्या लागतात कुठल्याही दुकानदाराला आमची विनंती तुम्हाला सांगतो, आता इथं प्रमुख प्रमुख बाजाराचे लोक आहेत, इथं कुणी त्याच्याकडून दोन रुपये घेऊन ती काय गाडी दारात लावू देऊ नका. तुम्ही जर घेतली काय होतं आम्हाला तुमचे तुम्ही काय चार लोक सांगतात गाड्या काढायला लावा, चार लोक म्हणतात नाही ते काढल्यावर गिऱ्हाईक दिसत नाही, बाजारात गर्दी दिसत नाही. आपल्या आपल्यामध्ये एकमत नाहीये, दोन असोसिएशन कुणी काही वेगळं सांगतं कुणी काही वेगळं सांगतं, पण जर मुक्त करायचं असेल तर तुमचं एकमत पाहिजे. नाही तर आताचे आठ दिवस गेले तुम्ही म्हणता बाजार फार मोकळा दिसायला लागला, आता ते गाड्या लावू द्या, असं आपल्या त्या लोकांचं मत येतं. त्यामुळे तुम्ही एकदा ठरवून घ्या, हे बंद हे काढायचं म्हणजे काय काय मोठं समुद्र आडासारखं काम नाहीये. समुद्र नाही काढवायचा म्हटल्यावर आपल्याला ते काय शक्य नसतं, हे काय तसली गोष्ट नाहीये. ते आता आपण सगळे इथे येणार निघाले तरी त्यांनी लगेच पळापळ झाली आणि आपण सकाळपासून तीनदा चक्रा मारू आपण इथं, म्हणजे ते ऑटोमॅटिक ते बंद होईल. त्याला काय तुम्हाला बोलणार नाही मी दुकानातून बाहेर या, ते माझं मी सक्षम आहे, काय करायचं कसं करायचं. तुम्हाला म्हणणार नाही मी फोन करून दुकानं बंद करून माझ्या मागं फिरा. मी तुम्हाला सांगा तुम्ही व्यवसाय करा, मी बघतो सगळं, कारण की तुम्ही आम्हाला आता जबाबदारी दिलेली आहे ते आम्ही करणार सगळं समर्पण.
संग्राम भैया तुम आगे बढ़ो.
तुम्ही ठरवा की गाडी लावू देणार नाही आम्ही. गाडी म्हणजे कुठली? हात गाडी. आपल्या गाड्या नाही, आपल्या गाड्या कोणाच्या तुम्हाला कुठं लावायच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमचं चालू द्या, पण तुम्ही ठरवून घ्या. आणि उद्यापासून जर तुम्ही जर म्हणले की एक बी गाडी नाही पाहिजे तर ती जबाबदारी माझी राहील, ती मी करतो बरोबर, काय करायचं ते. तर आता तुम्ही नाही नाही ठरवू दे यांना, ते परत थोड्याने काहीतरी वेगळं सांगाल, कोणतरी फोन करते, त्यामुळे तुम्ही ठरवून घ्या. आणि तुम्हाला मी सांगतो, पोलीस अधिकारी नंतर येतील, कोणी नंतर करून त्यांना काय माहित नसतं आता काय घडणार आहे. पण अशी जर कुणी तुम्हाला सांगतो बाजारपेठेमध्ये जर हिंमत करत असेल आणि तुम्ही जर दुकानात बसत असेल तर माझं मत आहे तुम्हाला भारत देशात सुद्धा राहायचा अधिकार नाहीये, असं माझं तरी मत आहे. बरोबर आहे. म्हणजे आपल्या समोर होत असेल काय याच्यापेक्षा वाईट आहे. आणि कुठल्या तोंडाने आपण या लोकांना बोलायचं आणि कोणाला काय बोलायचं? जर हे लोक आपल्या आड धरून जर काही लपत असतील, काही करत असतील, ते आपल्याला म्हणजे इतकं वाईट वाटतं तुम्हाला सांगतो, हे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या गोष्टी मान्य करणं बरोबर नाही, ते पाहणं सुद्धा बरोबर नाहीये. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, त्या दिवशी तुम्ही लगेच ताबडतोब ते जर अठरा असतील तर आपले अठरा हजार लोक आहेत, हे काय अवघड नाहीये, ते तुम्हीच निर्णय करायला पाहिजे. आपल्या घरात जर आज पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा तुम्हाला आम्ही सांगतो, साहेब आता तुम्ही विचार करायला पाहिजे, तर तुमच्या घरातल्या महिलेबद्दल जर असं असतं, तुम्ही किती इथं इमर्जन्सी असू दे, तुम्ही नोकरी सोडून येताल आणि तुम्ही तुमच्या घरी जाताल. पण आज इथं जर अशी परिस्थिती घडत असेल आणि ते आरोपी जर तुम्हाला सांगतो ते चोवीस तासात जर जामीन होत असेल, ते आपल्याकरता सुद्धा तुम्हाला सांगतो शर्मेची बाब आहे की तुम्ही सुद्धा याचा विचार केला पाहिजे. सतरा अठरा वीस लोक इथे येतात, या करणाऱ्या कृत्याला बाकीचे लोक समर्थन देतात आणि तुम्ही सुद्धा नुसतं नेऊन अटक करता, आम्ही करतो, आम्ही केलं, आम्ही लगेच कारवाई केली. आता त्या लोकांना काही समजत नाही कशी एफ आय आर करायची, कशी, त्यांनी थोडक्यात आपला घटनाक्रम सांगितला आणि तुम्ही सुद्धा आरोपीचा जामीन होईल अशाच पद्धतीने ती एफ आय आर नोंदवायचं काम केलं. जर तुम्हाला एवढ्या महिला भगिनींच्या आबरूची जर पर्वा असती तर तुम्ही व्यवस्थित एफ आय आर नोंदवून घेतली असती, पण तुमच्या सुद्धा खात्याचं ते अपयश म्हणायचं की ते चोवीस तासात त्यांना जामीन मिळतो. एक महिलेला त्यांनी मारहाण केली, तिला वारंवार ज्यावेळेला ती गोविंदपुरा भागात राहिलाय तुम्हाला सांगतो, तर तिने तिला जाता येता लोढीच्या दिवशी सुद्धा तिला गाडी आडवी मारली, पण तिने कुठल्या प्रकारे आजपर्यंत कोणाला सांगितलं नाही. तिला आम्ही सांगितलं की आता तुला छोटं मोठं जरी घडलं तर आमच्यासारखे हजारो युवक या ठिकाणी तिच्यासारख्या आमच्या युवतींचं संरक्षण करण्याकरता आम्ही सक्षम आहेत आणि त्याच्याकरता वाटेल ते आपल्या सर्वांनी करण्याची तयारी आपल्याला ठेवावी लागणार आहे. प्रत्येक वेळेला काय आपले काय ठराविक टीम अशी पोचू नाही शकत, पण ज्या ज्या वेळेला काय असतं कमीत कमी सोडवायला जा आणि सोडवायला जाऊन तुम्ही फक्त लोक पाहून घ्या कोण कोण आहेत, त्याचा व्यवस्थितरित्या कायदेशीर असो बाकीचा असो आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या प्रत्येकाला पुढाकार घेऊन करावं लागणार आहे. हे असं जर करत राहिलो तर हे लोक रोज आता कोणाकडे निरोप देतात, गलती हो गई हम माफी मागते. माफी तुम्हाला सांगतो ह्या मुलीला किंवा ह्याच्या वडिलांनी त्याच्या घरातल्या महिलेला मारल्यावर माफी मागू, मग सोडून द्या आम्ही. त्याच्या वडिलांनी त्या पोरीचे वडील त्याच्या घरातल्या महिलेला मारतील, ते पण इथंच मारतील किंवा शेठच्या दुकानात मारतील. मग आपण माफी ठरवू, काय करायचं ते ठरवू, ते नंतर ठरवू, पण तसंच होणार. जसा घटनाक्रम हिच्यावर झाला तसं तिचे वडील त्याच्या कुटुंबाच्या महिलांबरोबर करतील. आणि जाहीर सांगतो मी की त्याची जर तयारी असली लोकांदेखत करायची तर तशा पद्धतीने आपली तयारी त्याच्यानंतर पुढे ठरवू, मारल्यावर ठरवू, कारण त्यांनी मारल्यावर ठरवलंय, त्यामुळे आपण पण मारल्यावर ठरवणार. त्यामुळे आज कुठल्याही प्रकारची कॉम्प्रोमाइजची चर्चा कोणाबरोबर जरी आला तर त्याला सांगायचं अजिबात कुठली कॉम्प्रोमाइज होणार नाही, कारण हे लोक असंच करतात, लोकांमध्ये दादागिरी करतात आणि अंधारात पाया पडतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारे या लोकांच्या तुम्हाला सांगतो नादी लागू नका. आता तुम्हाला तरी अनुभव नाही, आता आम्ही सगळे अनुभव घेऊन बसलेलो आहे, फार त्याच्यावर चर्चा करायला नको. म्हणजे आमच्या एवढा तर बाई कोणाला अनुभव नाही, त्यामुळे तुम्ही काय फार त्या अनुभव घेण्याच्या भानगडीत पडू नका. कुणी येईल अंधारात पाया पडल आणि तुम्हाला सांगल गलती हो गई. तुम्हाला सांगतो अजिबात कुठल्याही प्रकारे जे आपल्या महिला भगिनींच्या अंगावर हात असा हे विचार करा की जर आपल्या घरातली कुणी असती तर आपला म्हणजे जीव किती कासावीस झाला असता. हे सगळं आपण विचार केला गेला पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारे माणुसकी नाही, कुठल्याही प्रकारे त्यांना धर्मामध्ये शिकवण नाही. आपल्या धर्मात प्रत्येकाला सांगितलं जातं की महिलांचा आदर आपण केला पाहिजे, पण त्यांना जी उलटी शिकवण आहे आणि ती उलटी असल्यामुळे त्यांनी कुठेतरी आज या प्रकारे हे सगळं कृत्य केलेलं आहे. पण आपण सगळेजण सक्षम आहेत, तुम्ही काळजी करू नका. उद्यापासून कुठल्याही प्रकारचं इथं गाडी लागणार नाही याचा निर्णय तुम्ही घ्या, मला कळवा. मी उद्या सकाळपासून या ठिकाणी जे प्रशासन असेल, ते पोलीस असेल, महानगरपालिका असेल, यांच्याकडून काम करून घेण्याची जबाबदारी ह्या बाबतीतली, ह्या विषयाची ही माझी राहील.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.